Sairam electronics and batteries सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. अकोले नगरपंचायत हद्दीमधील पानसरवाडी या ठिकाणी असलेल्या भैरोबा टेकडीवरती अकोले नगरपंचायतकडनं माझी वसुंधरा या योजनेअंतर्गत तब्बल पंचेचाळीस लाख रुपये खर्च करून एक हजार आठशे पन्नास झाडांची वृक्ष लागवड करण्यात आली होती. या वृक्षांची पाण्याअभावी दयनीय अवस्था झाली आहे. ही सर्व वृक्ष अखेरची घटका मोजतायत. एवढ्या लाखो रुपयांचा निधी नगरपंचायतकडनं खर्च करून देखील झाडांची देखभाल नगरपंचायतकडनं केली जात नाहीये. त्यामुळे या ठिकाणचे स्थानिक नागरिक यांनी रोष व्यक्त केला. अकोले नगरपंचायतनं पाण्याचं योग्य ते नियोजन करून या वृक्षांना जीवनदान द्यावं अशी मागणी सजग नागरिकांकडनं केली जाते. या वृक्ष लागवडीच्या माध्यमामधनं अकोले नगरपंचायतनं तब्बल दोन कोटी पन्नास लाख रुपयांचं बक्षीस मिळवलं होतं. वृक्ष लागवडीमध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याचं देखील यावेळी माजी नगरसेवक परशुराम शेळके यांनी म्हटलं आहे.
आज या ठिकाणी भैरोबाच्या टेकडीवरती आम्ही आलेलो आहोत आणि इथे शासनाने अकोले नगर पंचायत वृक्ष लागवड बारा महिने संगोपन चौदाव्या वित्त आयोगाअंतर्गत साधारणतः पंचेचाळीस लाख रुपयाचं वृक्षारोपण या ठिकाणी केलेलं आहे. परंतु आपण आमच्या पाठीमागं बघता अक्षरशः झाडांची राख रांगोळी झालेली. मग हे पंचेचाळीस लाख रुपये शासनाने नेमकी कशा पद्धतीने वापरलेले आणि कसे नाही याचा खुलासा अकोले नगरपंचायतने केला पाहिजे. या ठिकाणी अनेक म्हणजे ठेकेदाराचा दोष आहे का स्थानिक नगर प नगरपंचायतनी काही नगरसेवक असतील किंवा तिथले अध्यक्ष असतील का उपाध्यक्ष असतील यांनी याचं उत्तर द्यायला हवं आहे. बाकी राहुल शेट्टी बाकीचं मांडतील मांडतील.
पुन्हा एकदा अकोले नगरपंचायतचा बोगस कारभार चव्हाट्यावर आलेला आहे. आपण इकडे पाठीमागे बघू शकता, काही वर्षांपूर्वीच पंचेचाळीस लाख रुपये खर्च करून अकोले नगरपंचायतने इथं वृक्षारोपण केलं होतं आणि ह्याच वृक्षारोपण बघून अकोले नगरपंचायतला अडीच कोटी रुपये बक्षीस जाहीर झालं होतं. परंतु आज या झाडांची परिस्थिती जर आपण बघितली तर अक्षरशः राख झालेली आहे झाडांची. याला जबाबदार कोण? याला काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजे, यावर लक्ष आहे का? एकीकडे पाण्याचा एवढा मोठा प्रश्न असताना कोणत्याही प्रकारचं नगरपंचायत उत्तर देत नाही. आम्ही वेळोवेळी त्यांना विचारतोय की पाण्याची समस्या आहे, पाण्याचं काय झालं, कोणत्याही प्रकारची साठवण तलाव या आपल्या अकोले नगरपंचायतच्या हातीत नाही. आपण सर्वस्वी संगमनेरची जी पाईपलाईन गेलेली निळवंडेची तिच्यावर अवलंबून आहे. ते सोडून आपल्याकडे काही पर्याय आहे का? आता सध्या मार्च महिना चालू आहे आणि नंतर भविष्यात आता एप्रिल महिन्यात तर आपण विचार करू शकतो या झाडांवरून, झाडांकडेच बघा, या या झाडांवरून विचार करू शकतो की काय भयान परिस्थिती राहणार आहे. तरी आमचं नगरपंचायतला एक विनंती आहे की तुम्ही दीड हजार रुपयासाठी लोकांचे नळ कनेक्शन तोडतात नाही का, परंतु दीड हजार रुपये लोकांकडे नाही आहे ना, लोकांना पाणी नाही भेटत आहे, लोकांकडे पैसे नाही आहेत, अत्यंत परिस्थिती खराब आहे, कारखान्याचे पेमेंट नाही आहे, ते त्यांनी थोडं समजून घेतलं पाहिजे. आणि लवकरात लवकर या भैरोबाच्या टेकडीवर जो हा प्रश्न निर्माण झालेला आहे पाण्याचा आणि या झाडांचा, हे झाडं वाचवले पाहिजे, यासाठी काहीतरी उपाययोजना अकोले नगरपंचायतनी केली पाहिजे.
अकोले नगरपंचायतने चौदाव्या वित्त आयोगातून साधारण पंचेचाळीस लाख रुपयाचे वृक्षारोपण करण्याचा साठी जो निधी आला होता तो या भैरवनाथ टेकडी परिसरामध्ये त्यावेळेला आम्ही नगरसेवक असताना आम्ही या ठिकाणी ठरवलं होतं की या ठिकाणी झाडं लावायची. ते झाडं नदीला लावण्यात येणार होते, पण मी जास्त आग्रह केल्यामुळे ते झाडं या ठिकाणी लावण्याचं ठरलं. ते झाडं लावताना जे एस्टिमेट बनवलं गेलं त्यातच मुळात मोठ्या प्रमाणात त्रुटी निर्म झाल्या होत्या आणि त्यामुळे ते झाडं वृक्षारोपण हे व्यवस्थित होऊ शकलं नाही. आणि त्यानंतर ज जेव्हा वृक्षारोपण सुरुवात झाली तेव्हा कोरोना आला आणि कोरोनाच्या काळामध्ये जी परिस्थिती निर्माण झाली की पूर्ण कारभार हा मुख्याधिकाऱ्यांच्या हातामध्ये गेला आणि मुख्याधिकाऱ्यांनी यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करून हे झाडे कुठल्याही प्रकारचे ठेकेदाराकडून व्यवस्थित लावून घेतले नाही. त्या ठेकेदाराला बिल देण्यासाठी आम्ही अनेक वेळा विरोध केला. मी तर अर्ज दिला, मला अनेक दोन आमदारांचा दबाव होता की एका निलेश लंकेसारख्या आमदारांनी त्या तो ठेकेदार त्यांच्याकडे गेला आणि त्यांनी तिथून फोन केला की बाबा अशा अशा प्रकारचं बिल माझं या नगरसेवक स्थानिक लोक अडवतात आणि हे माझं बिल देण्यासाठी त्यांनी अतिशय प्रयत्न केले, परंतु आम्ही झाडांची लागवड व्यवस्थित झाली नाही, हे झाडं शंभर टक्के मरणार आहे, त्यामुळे सदर ठेकेदाराला बिल देण्यात येऊ नये अशा प्रकारचा माझ्या स्वतःचा तक्रार अर्ज त्या ठिकाणी होता. झाडं लावताना प्रशासनाने जे एस्टिमेट बनवलं त्या एस्टिमेट बनवताना इथं कुठल्याही प्रकारची परमनंट पाण्याची व्यवस्था केली गेली नाही. पाणी आणि मग त्याच्यामुळे ठेकेदारांनी पाणी घालायला प्रचंड अडचणी येत होत्या. आम्ही त्याला अनेक प्रकारची मदत केली, आम्ही स्वतःचं पाणी त्याला दि दिलं, परंतु ठेकेदारांनी बिल निघेपर्यंत तात्पुरते झाडं जगवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर कुठलीही नगरपंचायतने व्यवस्था न केल्यामुळे आज झाडं शंभर टक्के मरण्याच्या मार्गावर आहेत. आत्ता सध्या नगरपंचायतने एक पाण्याचं एक नवीन टेंडर केलं आहे, परंतु आता आता ते टेंडर जे याच्यामध्ये अडकलं आहे की को आचारसंहितेमध्ये, त्याच्यामुळे आता हा पूर्ण उन्हाळा, या पूर्ण उन्हाळ्यामध्ये हे झाडं शंभर टक्के मरणार आहेत. याला पूर्णतः प्रशासनाचा ढिला कारभार जबाबदार आहे, कारण या झाडांपासून नगरपंचायतला अडीच कोटी रुपयाचं पारितोषिक मिळालं होतं. जर एवढ्या प्रकारची रक्कम यांना अडीच कोटी रुपयाची मिळाली तर त्यांनी या ठिकाणी दीड दोन कोटी रुपये खर्च करायला काही हरकत नव्हती आणि त्यासाठी अतिशय संवेदना दाखवायला पाहिजे होत्या. परंतु प्र पदाधिकारी आणि प्रशासन यांनी कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी लक्ष न घातल्यामुळे सदरची परिस्थिती निर्माण झाली. याला पूर्णतः जे पदाधिकारी आहेत की जे वेळेवर टेंडर करू शकले नाही, त्याचं प्रशासन मान्यता घेऊ शकले नाही आणि आचारसंहितेच्या अगोदर पाण्याची व्यवस्था नाही केली, या सर्व गोष्टीमुळे हा हा प्रसंग निर्माण झालेला आहे. आणि याला नगरपंचायतचे जे सत्ताधारी आणि जे अधिकारी, पूर्वीचे जे मुख्याधिकारी होते हे पूर्णतः या काम नुकसानीला किंवा हे झाडं मारण्याला जबाबदार आहेत.
अ, सत्तेमध्ये तुम्ही देखील आहात. तुम्ही नेमकी अ, याची पूर्वकल्पना कोणत्याही प्रशासनाला, मुख्याधिकाऱ्यांना दिली नव्हती का?
मी मुख्याधिकाऱ्यांना अर्ज दिला होता की या ठेकेदाराचं बिल काढण्यात येऊ नये. मुख्याधिकाऱ्यांनी त्यांची बदली होण्याच्या अगोदर तातडीने कुठल्याही प्रकारच्या अध्यक्षाची सही किंवा कुठल्याही प्रकारचे प्र जबाब हे ठराव घेता, आम्ही ठराव केला होता की सदर ठेकेदाराला बिल देण्यात येऊ नये, परंतु मुख्याधिकाऱ्यांनी कोणालाही न विचारता सदर ठेकेदाराचं बिल काढून दिलं आणि त्याच्यामुळे या हे झाडांचं जे नुकसानाची जबाबदारी आहे सदर मुख्याधिकाऱ्याकडे जाते.
म्हणजे मुख्याधिकारी अ, शासनात असलेल्या नगरसेवकांचा कोणताही ठराव अ, मान्य करत नाही असं तुमचं म्हणणं आहे का?
हो, बरोबर आहे. आम्ही आता अकोले शहरामध्ये कुठल्याही प्रकारचे नवीन धंदे का जे अ अवैध व्यवसाय सुरू होऊ नये याच्यासाठी आम्ही नगरसेवकांनी अनेक ठराव केलेले आहेत की अवैध दारूचे लायसन अकोले शहरात शहराच्या मानाने प्रचंड बिअर बार आणि देशी दारूचे असे अवैध धंदे आहेत की आम्ही याच्यापुढे कुठल्याही धंद्याला परमिशन देऊ नये अशा प्रकारचे एक ठराव केलेला असतानाही हे काही अधिकारी का स्वतःचं काहीतरी लपवाछपी करून का वर वरून आले काही नवीन बिअर बारला या ठिकाणी लायसन देत आहे, मग हे फस लोक लोकप्रतिनिधीची फसवणूक करून आणि काही लोक पदाधिकाऱ्यांना आधी आधी हाताशी धरून अशा प्रकारचे उद्योग हे मुख्याधिकारी हे लोक करत असतात.
परशुराम भाऊ, तुम्ही पाणी पुरवठा विभागाचे सभापती आहात. उन्हाळा आत्ताच सुरू होतोय, पण पाण्याचा एवढा प्रचंड तुटवडा नागरिकांना त्याला सामोरे जावे लागते, त्याबद्दल काय सांगा?
नाही, आता अगोदर अकोले शहरासाठी बत्तीस गावसारखी एक अतिशय चांगली योजना पिचड साहेबांनी दिली होती, परंतु ती योजना सफल झाली नाही असं मला म्हणावे लागेल, कारण ती योजना आजपर्यंत दोन हजार दोनला सुरू झालेली योजना आजपर्यंत दोन हजार चोवीसला चालू झाली नाही, म्हणजे ती योजना जवळजवळ असफलतेच्या मार्गाने आहे. आणि मग त्याच्यामुळं शहरासाठी नवीन पाण्याचं नियोजन हे बत्तीस गावच्या मार्फत होतं, परंतु आता ती योजना असफल होते हे पाहून आम्ही आता नव्याने अमृत टूमध्ये अकोले शहरासाठी नवीन प्रस्ताव पाठवला आहे शासनाला की अकोले शहरासाठी नवीन पाणी पुरवठ्याची योजना निळवंडे धरणातून अकोले शहरापर्यंत व्हावी, परंतु सदर योजनेला अजून मंजुरी भेटलेली नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला इतर पाण्याच्या सोर्सवर अवलंबून राहावं लागतंय. त्यात नवीन आता संगमनेरवर आपण बहुतांशी पन्नास टक्के आपला पाणीपुरवठा अवलंबून होता. अचानक संगमनेरच्या काही दुरुस्त्या किंवा तर त्यांच्या काही प्रॉब्लेममुळे ती योजना पंधरा दिवसापासून बंद आहे, म्हणून आपल्याला थोडीशी समस्या निर्माण झाली, पण ती समस्या एक दोन दिवसात सुटेल, कारण आपण नदीवरून आता नव्याने पाणीपुरवठा करण्यासाठी काही कामकाज केलेलं आहे, ते एक दोन दिवसात सुरू होऊन अकोले शहराचा पाणीपुरवठा सुरळीत होईल.
नगरपंचायत स्थापन होऊन सहा ते सात वर्ष झालीत, पण नागरिकांनाही पुन्हा न ग्रामपंचायतीची आठवण का यावी? या मागे नगरपंचायत काहीतरी निचकामी ठरत आहे का?
नाही, नद नगरपंचायत निचकामी ठरत आहे असं म्हणण्याला पदाधिकारी जबाबदार असतात. पदाधिकाऱ्यांचा कुठल्याही प्रकारचा नगरपंचायतवर वचक नसल्यामुळे ही सदर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आम्ही मी मान्य करतो की नगरसेवक असतील किंवा नगराध्यक्ष असतील यांचा जो प्रशासनावर वचक पाहिजे तो नाही. इथं बेबंदशाही मोठ्या प्रमाणात नगरपंचायतमध्ये असल्यामुळे नागरिकांना आपल्या समस्यांना तोंड द्यावे लागते.
आता आपण उभा आहोत अकोला नगरपंचायतच्या पानसरवाडी विभागामध्ये असलेल्या भैरोबा मंदिराच्या टेकडावर. या टेकडीवर नगरपंचायतने माझी वसुंधरा या योजनेअंतर्गत मागील तीन वर्षापूर्वी जवळपास पंचेचाळीस लाख रुपये या ठिकाणी वृक्ष लागवडीसाठी खर्च केलेले आहेत. परंतु काही स्थानिक नागरिकांनी फोन करून काही वृत्तवाहिन्या आणि काही सामाजिक कार्यकर्त्यांनी संपर्क केला, त्यामुळे आज या ठिकाणी सगळे सामाजिक कार्यकर्ते, काही राजकीय पक्षाचे प्रमुख आणि पानसरवाडी गावातील काही तरुण सहकारी आज या भैरोबाच्या पवित्र भूमीमध्ये या ठिकाणी उभे आहेत. अकोले शहरापासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर असलेला हा भैरोबा डोंगर म्हणजे अकोलेकरांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा एक प्रकारचा पर्यटन पॉईंट व त्याचबरोबर एक तीर्थस्थान आणि ती श्रद्धास्थान अशा प्रकारची ही वास्तू आहे. परंतु नगरपंचायतने पंचेचाळीस लाख रुपये या ठिकाणी खर्च केलेत. ज्या पंचेचाळीस लाख रुपयामधून या ठिकाणी जवळपास साडे अठराशे झाडांची लागवड दोन वर्षापूर्वी या ठिकाणी झाली होती, परंतु आत्ता मात्र त्या संपूर्ण झाडांची या ठिकाणी राख रांगोळी या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळेल. ही शासनाच्या पैशाचा अत्यंत मोठ्या प्रमाणात दुरुपयोग सध्या नगरपंचायत करत आहे असं आम्हाला वाटतंय. म्हणून माझी नगरपंचायत आणि सगळ्या प्रशासनाला विनंती आहे की आत्तासुद्धा त्यातली काही झाडं जिवंत राहू शकतात. जर तुमची मानसिकता नीट असेल, तुमची इच्छाशक्ती जर प्रबळ असेल तर या झाडांना जीवदान देण्याचं काम तुम्ही करू शकतात. अकोले तालुक्यामध्ये अजिबात पाण्याची टंचाई नाही. मधल्या काळातसुद्धा अकोले शहराला काही काळ पाणीपुरवठा बंद होता, संगमनेरवर आपण सगळे अवलंबून होतो. आपल्याला मात्र आपल्या पातळीवर अजून पण स्वयंपूर्णता मिळवण्यामध्ये यश आलेलं नाही. म्हणून या वृक्ष लागवडीच्या निमित्तानं या ठिकाणी झालेल्या प्रचंड मोठ्या प्रमाणाचा भ्रष्टाचार नगरपंचायत या ठिकाणी डोळेझाक करते काय अशा प्रकारची एक जाणीव सर्वसामान्य अकोलेकरांच्या मनामध्ये आहे. म्हणून आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून मी एवढंच आवाहन करतो की अकोल्यातील ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, पुरुष असेल, यांना फिरण्यासाठी या ठिकाणी जॉगिंग करण्यासाठी किंवा आपले स्वतःचं मन रमवण्यासाठी अकोले शहराजवळ इतका सुंदर पर्यटन पॉईंट होऊ शकत नाही. परंतु प्रशासनाच्या उदासीनतेमुळं, त्या ठिकाणी असलेल्या पदाधिकाऱ्यांच्या उदासीनतेमुळं या झालेल्या सरकारच्या पैशाचा प्रचंड मोठ्या प्रमाणात अपव्यय या ठिकाणी झालेला आहे. अकोला नगरपंचायत काय कारभार करते आम्हाला याच्याविषयी काही देणं घेणं नाही. आमचा कुणीही व्यक्तिगत शत्रू नाही आणि आम्हाला कोणत्या प्रकारचे ताशेरे ओढायचे नाहीत. परंतु जे आता सध्या चालू आहे त्याबद्दल मात्र या तालुक्यातला, या शहरातला एक सजग नागरिक म्हणून आपल्या भावना आपण व्यक्त केल्या पाहिजेत.
प्रशासन म्हणून वसुलीला ज्या पद्धतीने तुम्ही तगादा लावता त्याच पद्धतीनं शासनाचे चाळीस चाळीस लाख रुपये खर्च करून त्यातला एक रुपयाचा सुद्धा बेनिफिट जर समाजाला होणार नसेल तर हा सुद्धा एक प्रकारचा भ्रष्टाचार आहे आणि नकळतपणे तिथलं प्रशासन त्या ठिकाणी भ्रष्टाचाराला त्या ठिकाणी एक प्रकारची मदत करते काय अशा प्रकारची भावना आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की तातडीनं या भैरोबाच्या डोंगरावर आत्ता पाण्याच्या झाडांच्या पाण्याची व्यवस्था केली पाहिजे. कारण ज्यावेळेस पंचेचाळीस लाख रुपये खर्च केले तेव्हा त्या झाडांना जगवण्यासाठी लागणारी जी यंत्रणा आहे ती यंत्रणासुद्धा तितक्या सक्षमतेने आपण उभी करायला पाहिजे होती. परंतु कोणत्याच प्रकारचं व्हिजन कोणत्याच प्रकारचं व्हिजन नगरपंचायतच्या पदाधिकाऱ्यांकडे दिसत नाहीत. या पंचेचाळीस लाख रुपयाच्या झाडांच्या खर्चामुळं नगरपंचायतला माझ्या माहितीप्रमाणे अडीच कोटी रुपयाचं बक्षीस मिळालं आहे. अडीच कोटी रुपयाचं तुम्ही बक्षीस मिळवता याच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे. परंतु ज्या झाडांमुळे तुम्हाला ते बक्षीस मिळालेलं आहे, ज्या प्रगा प्रभागामध्ये तो पैसा खर्च झालेला आहे, तो खर्च शासनाचा वाया जाणार नाही याची काळजी घेण्याची सुद्धा जबाबदारी आपली आहे. म्हणून ही जबाबदारी झटकून चालणार नाही. अकोले शहरापासून पाचशे फुटावर प्रवरा नदी तीन महिने झाले धोधो वाहत आहेत. या भैरोबाच्या डोंगराच्या खाली निळवंड्याचा उजवा कॅनल वाहत होता, महिनाभर या कॅनलला पाणी चालू आहे. पाणी असून सुद्धा पाणी घालण्याची मानसिकता जर पदाधिकाऱ्यांमध्ये प्रशासनामध्ये नसेल तर त्या पदांवर राहण्याचा तुम्हाला नैतिक अधिकार नाही. तातडीनं या झाडांवर आपण तातडीने पाण्याची योजना सुरू करा. झालेला पैसा जो काही आहे त्या संदर्भामध्ये त्या झाडांना ड्रीप बसवा. त्या ठिकाणी पानसवडी गावामध्ये विहिरीवरून मोटारची योजना आहे, या ठिकाणी टाकी बांधलेली आहेत, परंतु करण्याची मानसिकता नगरपंचायती दिसत नाहीत. एवढंच या निमित्तानं सांगतो आणि लवकरात लवकर या संदर्भात काहीतरी आपण पावलं उचलाल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
सचिन खरात, सी चोवीस तास, अकोले.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.